रत्नागिरी जिल्ह्यातील सागरी महामार्गावर आज बुधवारी सकाळी भीषण अपघात झाला. राजापूर तालुक्यातील मीठगवाणे येथील चिरेखाणी स्टॉपच्या काही अंतरावर सकाळी सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. या अपघातात सात महिला गंभीर जखमी झाल्या, तर यातील एकीचा मृत्यू झालाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वाघरण गावातून बागकामासाठी निघालेल्या महिलांचा टेम्पो जानसी पठाराच्या दिशेने जात होता. मात्र समोरून येणाऱ्या लक्झरी बसला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात टेम्पो चालकाचा ताबा सुटला आणि क्षणात टेम्पो सुमारे शंभर ते दीडशे फूट रस्त्याच्या कडेला पलटी मारत फरफटत गेला. यामुळे टेम्पोत बसलेल्या महिला आणि एक छोटी मुलगी गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर फेकले गेले. तसंच टेम्पो चालक आणि केबिनमधील पुरुष प्रवासीही जखमी झाले. त्यानंतर स्थानिक नागरिकांनी क्षणाचाही विलंब न करता बचाव कार्य सुरू केलं. जखमींना जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये हलवण्यात आलं, तर अधिक उपचारासाठी त्यांना तातडीनं रत्नागिरीच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दुर्दैवानं यातील एका महिलेचा मृत्यू झाला असल्याची माहिती पुढे येते. अपघाताची माहिती मिळताच सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचं पथक अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात घटनास्थळी दाखल झालं. घटनास्थळी महिलांचे तुटलेले सामान, फुटलेल्या काचा आणि रस्त्यावर पडलेले रस्त्याचे डाग हे या अपघाताच्या भीषणतेची साक्ष देत होते. अपघाताची माहिती कळताच परिसरातील अनेक नागरिकांनी जैतापूर प्राथमिक आरोग्य केंद्राकडे धाव घेतली. या अपघाताची नोंद पोलिसांनी घेतली असून अधिक तपास सुरू केला आहे. प्रहार डिजिटलसाठी राजन लाड, जैतापूर.